जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इंगळी तालुका हातकणंगले येथील त्रिमूर्ती गणेश मंडळ यांचा शंकर पार्वती व गणपती असा सजीव देखावा उत्कृष्ट दिसत होता. तो देखावा पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती. त्याचप्रमाणे शिवप्रेमी गणेश मंडळाचा टाळावरती बसलेला गणपती तसेच सिद्धिविनायक मंडळांचा विठ्ठल रुक्मिणी सजीव देखावा व प्रियदर्शनी गणेश मंडळाचा धनगरी ओवी व भाकणूक, जय भवानी मंडळाचा कोल्हापूर महालक्ष्मी अवतार अशा प्रकारे अनेक मंडळांनी विविध देखावे सादर करून इंगळी ग्रामस्थांचं मनोरंजन केलं. सदर मंडळांचे सजीव देखावा पाहताना गावातील ग्रामस्थांमधून अभिनंदन व कौतुक होत होतं. सदर देखावा सादर करण्यासाठी गावातील मंडळांनी खूप परिश्रम घेऊन आपल्या मंडळाचं नावलौकिक केलं. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
इंगळे डोळे माझ्या बाप्पाचे, हत्तीवाणी कान माझ्या मोरयाचे. इंगळे डोळे माझ्या बाप्पाचे, हत्तीवाणी कान माझ्या मोरयाचे. मऊ मऊ गाल तुझी रेशमी शाल, स्वागताला देवा तुझ्या उरे रे गुलाल. मऊ गाल तुझी रेशमी शाल,
स्वागताला देवा तुझ्या उरे रे गुलाल.
माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी, माझा लाडका.
नानानी बाप्पाला मकर केला, बाबाने हणली दुर्वा फुला. नानानी बाप्पाला मकर केला, बाबाने हणली दुर्वा फुला. सोबत सुंदर धोतर अंगाला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.